मंडळी, पावसाळा सुरू झाला की तीन ते चार महिने सततच्या उन्हाच्या तडाख्यातून आपली सुटका होते. मात्र या पावसाबरोबरच अनेक प्रकारच्या रोगांच्या साथीसुद्धा येतात, ज्या आपल्याला पावसाचा आनंद तर घेऊ देत नाहीतच, पण वेगवेगळ्या रोगांशी मात्र झुंजायला लावतात. पावसाळ्यात पाणी आणि हवेत निर्माण होणारी आर्द्रता बऱ्याच रोगांच्या उत्पत्तीचं मूळ कारण असते. तसंच या पावसाळी ऋतूमध्ये अन्नाद्वारे सुद्धा संसर्ग होतो, ज्यामुळे अनेक जण अनेक प्रकारच्या रोगांना बळी पडतात. आज आपण या व्हिडिओमध्ये हेच बघणार आहोत की पावसाळी ऋतूमध्ये संतुलित आहार म्हणून कोणते पदार्थ खावेत आणि कोणते पदार्थ टाळावेत, ज्यामुळे तुम्हाला या पावसाचा सुद्धा मनमुराद आनंद घेता येईल. तसंच योग्य आहार पद्धतीचा अवलंब केल्यामुळे तुमची भूक तर भागेलच, पण पावसाळ्याशी संबंधित आजारांविरुद्ध तुमची रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा मजबूत होईल. तेव्हा सुरू करूया आजचा व्हिडिओ. मंडळी, आधी आपण बघणार आहोत पावसाळी ऋतूमध्ये काय खावं ज्याचा आपल्याला फायदा होईल. नंबर एक, हंगामी फळं खावीत. मंडळी, खरं तर हंगामी फळं प्रत्येक हंगामातच खावीत, पण पावसाळ्यात त्याची जास्त गरज असते. हंगामी फळांमध्ये भरपूर जीवनसत्व आणि खनिजे असतात, जी त्या संबंधित हंगामाच्या हवामानानुसार रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात. त्यामुळे पावसाळ्यात अशी हंगामी फळं तुमच्या आहाराचा भाग असलीच पाहिजेत. पावसाळ्यात तुम्ही सफरचंद, पेर, डाळिंब, लिची आणि केळी ही फळं खाऊ शकता. नंबर दोन, पाण्याची पातळी संतुलित ठेवावी. मंडळी, हायड्रेशन किंवा शरीरातील पाण्याची पातळी संतुलित असणं हे आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. विशेषतः पावसाळ्यात जेव्हा दमट हवेमुळे आपल्याला खूप घाम येतो, त्यामुळे अंगातली पाण्याची पातळी कमी होते. ही पाण्याची पातळी भरून निघाली नाही तर त्याचा परिणाम थकवा येणे, चक्कर येणे यामध्ये होऊ शकतो. त्यामुळे भरपूर पाणी पिणे आणि कोमट पाणी पिल्यास उत्तम. तसंच जमल्यास अन्नामध्ये पातळ पदार्थांचा समावेश करावा. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची सूप किंवा सारं म्हणजे टॉमॅटोचं सार, आमसुलाचं सार अशा पातळ पदार्थांचा समावेश करावा. या पदार्थांमध्ये आलं, मिरपूड, लसूण इत्यादी पदार्थ घातले जातात, जे आपल्या शरीरात उष्णता टिकवून ठेवतात आणि पाण्याची पातळीसुद्धा संतुलित ठेवतात. मात्र चहा किंवा कॉफी हे पदार्थ मात्र टाळावे, त्यामुळे कुठलाही फायदा होत नाही. नंबर तीन, हलकं आणि ताजं अन्न खा. पावसाळी दिवसात आहारातील एक महत्त्वाचा पैलू म्हणजे हलकं आणि ताजं अन्न खाणे. पावसाळ्यात पचनशक्ती मंदावते, त्यामुळे मांसाहार, मसालेदार पदार्थ आणि फार जळजळीत तिखट जेवण पचायला जड जाऊ शकतं आणि त्यामुळे अपचनाचा त्रास होतो आणि हे न पचलेलं अन्न शरीरात विषारी पदार्थ निर्माण करतात. त्यामुळे पावसाळ्यात शक्यतो शाकाहारच करावा. कदाचित यामुळेच पावसाळी दिवसात चातुर्मासाची पद्धत पाळण्याची प्रथा निर्माण झाली असावी, ज्यामुळे आपण आपोआपच मांसाहार टाळून शाकाहाराचा अवलंब करतो. वाफवलेल्या भाज्या खाव्यात. पावसाळ्यात कच्च्या भाज्यांमध्ये हानिकारक जीवाणू आणि विषाणू असू शकतात, ज्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचं इन्फेक्शन आपल्याला होऊ शकतं. म्हणूनच पावसाळ्यात शक्यतो कच्च्या सॅलडऐवजी वाफवलेल्या भाज्यांचा समावेश जेवणात करावा. तसंच वाफवलेल्या भाज्या पचायलासुद्धा सोप्या असतात आणि स्वयंपाक करताना त्यावर होणाऱ्या वेगवेगळ्या प्रक्रियांमुळे त्यातील बॅक्टेरिया आपोआपच नष्ट होतात.
प्रोबायोटिक्सचा आहारात समावेश करावा. प्रोबायोटिक्स म्हणजे एक प्रकारचे सूक्ष्मजीव आहेत जे आपल्या पोटाच्या आरोग्यासाठी अतिशय लाभदायक असतात. त्यासाठी तुम्ही दही, ताक, पनीर असे दुग्धजन्य पदार्थ तसंच इडली, डोसा असे पदार्थ ज्याला फर्मेंटेड फूड किंवा आंबवलेले पदार्थ असं म्हणतात, अशा पदार्थांमधून आपल्याला प्रोबायोटिक्स मिळू शकतात, ज्यामुळे आपल्या पचनाच्या तक्रारी दूर होतात. त्यामुळे पोटाचं आणि पर्यायाने शरीराचं आरोग्य सुधारतं. तेव्हा या पर्यायांचा पावसाळी दिवसात जेवणात समावेश केला तर आपल्याला नक्कीच फायदा होईल. आता आपण बघूया की पावसाळ्यात काय खाऊ नये म्हणजे काय खाणं टाळावं. नंबर एक, पाण्याने समृद्ध भाज्या किंवा फळं खाणं टाळा. मंडळी, पावसाळ्यात कलिंगड, टरबूज आणि काकडीसारखे पाणी असलेले पदार्थ टाळण्याची शिफारस केली जाते. याचं प्रमुख कारण म्हणजे हे पदार्थ थंड असतात, जे उन्हाळ्यात खाणं योग्य ठरतं. मात्र पावसाळ्यात अशा पदार्थांचा उलट परिणाम होऊ शकतो, कारण असे पदार्थ खाल्ल्याने अनेकांना अपचन किंवा कफाचा त्रास होऊ शकतो. कारण अशा पदार्थांमुळे शरीरात थंडावा निर्माण होतो, जो पावसाळी दिवसात त्रासदायक ठरू शकतो. तसंच असं अन्न खाल्ल्यामुळे अनेकांना अपचन, गॅसेस निर्माण होणे, बद्धकोष्ठता होणे असे त्राससुद्धा होऊ शकतात. म्हणून अशा प्रकारची फळं किंवा भाज्या खाणं शक्यतो टाळा. स्ट्रीट फूड खाणं टाळा. स्ट्रीट फूड हे अनेकांचा वीक पॉईंट असतो, पण विशेषतः पावसाळ्यात ते जास्त धोकादायक ठरू शकतं आणि पावसाळ्यातच ते जास्त खाल्लं पण जातं. फास्ट फूड न खाण्याची प्रमुख दोन कारणं आहेत. फास्ट फूड जास्त करून मसालेदार आणि तिखट किंवा जळजळीत असतं, तसंच त्यामध्ये पोषक तत्व अजिबात नसतात. उलट ते पचायला जड असतात, त्यामुळे अनेक पचनाच्या तक्रारी निर्माण होतात आणि त्याचा आपल्या आरोग्यावर थेट आणि अतिशय वाईट परिणाम होतो. आणि नंबर दोन, फास्ट फूड बहुधा टपरी किंवा हातगाड्यांवर मिळतं, जिथं स्वच्छता आणि आरोग्याच्या दृष्टीने कुठलीही काळजी घेतली जात नाही. त्यामुळे वेगवेगळ्या विषाणूंचा आपल्या शरीरात अगदी सहजपणे प्रवेश होतो आणि त्याचा परिणाम थेट आपल्या आरोग्यावर होतो. त्यामुळे शक्यतो फास्ट फूड खाणं टाळा. त्याऐवजी घरी शिजवलेले जेवण घेणं कधीही चांगलं, जे आपल्या आरोग्यासाठी उत्तम असतं. मसालेदार पदार्थ किंवा अन्न टाळा. मसालेदार किंवा फार तिखट पदार्थ खाल्ल्यामुळे पचनाच्या समस्या निर्माण होऊ शकतात आणि ही परिस्थिती पावसाळ्यात सर्वात सामान्य स्थिती आहे. हवेतील आर्द्रता शरीराच्या पाचनक्षमतेवर परिणाम करते, त्यामुळे आपली पचनशक्ती मंदावते. मसालेदार पदार्थ जास्त प्रमाणात खाल्ल्याने आम्लपित्त, अपचन आणि अस्वस्थता निर्माण होऊ शकते. म्हणूनच पोटाचं आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी हलके आणि सहज पचणारे पदार्थ खाणे जास्त चांगलं. तळलेले पदार्थ खाणं टाळा. पावसाळी हवामानात आपल्याला नेहमीच भजी, वडे असे पदार्थ खावेसे वाटतात. हे पदार्थ खाताना मजा वाटते, पण हे पदार्थ पचायला जड असतात, त्यामुळे पचन संस्थेवर ते वाईट परिणाम करू शकतात. त्यामुळे पोट फुगणे, गॅसेस होणे, अपचन, बद्धकोष्ठता अशा प्रकारचे त्रास होऊ शकतात. तसंच तळणीच्या पदार्थांमुळे घशाला सुद्धा त्रास होऊ शकतो, ज्यामुळे घसा दुखणे, खवखवणे असे त्रास होऊ शकतात. त्यामुळे पावसाळ्यात हे पदार्थ खाणं टाळावं किंवा निदान कमी खावे.
सी फूड कमी खा. पावसाळा हा सामान्यतः अनेक प्रकारच्या माशांचा आणि इतर जलचरांचा प्रजनन काळ असतो, त्यामुळे ते जास्त प्रमाणात उपलब्ध असतात. मात्र पावसाळ्यात पाणी दूषित होतं आणि त्यामुळे अशा प्राण्यांची उत्पत्ती कुठल्या पाण्यात झाली आहे हे कळणं अवघड असतं. त्यामुळे दूषित पाण्यात वाढलेले असे मासे किंवा इतर प्रकारचं सी फूड खाल्ल्याने संसर्ग निर्माण होण्याची शक्यता असते. त्यामुळे पावसाळ्यात तरी निदान अशा प्रकारचं सी फूड खाणं टाळावं किंवा कमी करावं. कच्च्या पालेभाज्या खाणं टाळा. अनेक जण कच्च्या पालेभाज्यांचं सॅलड बनवून खातात. हे त्यांचं खाणं नियमित असतं. मात्र हल्ली भाज्या पिकवताना सुद्धा कशा आणि कुठं पिकवतात हे आपण खात्रीनं सांगू शकत नाही. अशा कच्च्या पालेभाज्यांमध्ये अनेक प्रकारचे जीवाणू आणि विषाणू किंवा इतर रोगजंतू असू शकतात. अशा भाज्या व्यवस्थित धुवूनही ते निघून जात नाहीत. अशा भाज्यांचं न शिजवता सेवन केल्यास पोटातील संसर्ग आणि इतर आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. म्हणूनच हानिकारक सूक्ष्मजीव नष्ट करण्यासाठी आणि त्या भाज्या खाण्यास अधिक सुरक्षित करण्यासाठी पालेभाज्या पूर्णपणे शिजवा आणि मगच खा. थोडक्यात सांगायचं तर पावसाळ्यात इतर ऋतूंच्या मानाने आहाराच्या बाबतीत जरा जास्त खबरदारी घेणं आवश्यक आहे. तसंच पावसाळ्यात निरोगी राहणे म्हणजे फक्त योग्य आहार घेणे एवढंच नाही, तर आपल्या सभोवतालची स्वच्छता राखणे हे देखील आहे. जेवण करण्यापूर्वी आणि नंतर आपले हात स्वच्छ धुवा. स्वयंपाक करण्यापूर्वी भाज्या चांगल्या धुतल्या आहेत का नाही याची खात्री करा. तसंच हायड्रेटेड राहा, परंतु सुरक्षित पिण्याच्या पाण्याने राहा. तर मंडळी, आज इथंच थांबूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ काढत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोच. धन्यवाद.